28वी राज्यस्तरीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा 24, 25, 26 एप्रिल रोजी नागपूर येथील सेंट मेरीज क्रिकेट अॅकॅडमीच्या मैदानावर संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये हिंगोली जिल्ह्याच्या 17 वर्षांखालील मुलांच्या व मुलींच्या संघांनी सहभाग नोंदवला होता. मुलांच्या संघाची एकूण सात सामने झाली. यापैकी लगातार सहा सामने जिंकून हिंगोली जिल्ह्याचा संघ उपविजेता ठरला. संघाकडून खेळताना हिंगोली जिल्ह्याचा कर्णधार आदित्य सोमोसे व प्रतीक वाठोरे यांनी उत्कृष्ट फलंदाजी करून तसेच शिवम सुरुसे व अफान शेख यांच्या उत्कृष्ट गोलंदाजीच्या जोरावर धुळे, नंदुरबार, अमरावती सिटी, पिंपरी चिंचवड, परभणी, रत्नागिरीच्या संघावर मात करून उपविजेतेपद पटकावले. या सामन्यामध्ये हिंगोली जिल्ह्याचा कर्णधार आदित्य सोमोसे यांनी उत्कृष्ट फलंदाजी व उत्कृष्ट अशी विकेट किपिंग करून सर्व प्रेक्षकांचे लक्ष वेधले. हिंगोली संघाचा गोलंदाज शिवम सुरुसे यांनी 7 महिन्यांमध्ये 13 विकेट घेऊन उत्कृष्ट गोलंदाज हा पुरस्कार मिळवला, तर हिंगोली संघाचा कर्णधार आदित्य सोमोसेला उत्कृष्ट फलंदाजांचा पुरस्कार मिळाला. संघ: कर्णधार आदित्य सोमोसे सरकळी, शिवम सुरुसे चिंचोली, प्रतीक वाठोरे, करण वाठोरे म्हाळशी, जय दंडे, रोहित जाधव, राज जाधव भिंगी, सिद्धांत कोळी, अफान शेख, कार्तिक मुळे, संविधान घोंगळे, कन्हैया जाधव औंढा, गणेश सोनटक्के, अर्णव शिंदे सेनगाव, मकरंद कुलकर्णी बाबुळगाव, स्वराज दरोडे हिंगोली. हिंगोली जिल्ह्याचा मुलींचा संघ सुद्धा मागे राहिला नाही. त्यांचेही सहा सामने झाले. सहा सामन्यांपैकी लगातार पाच सामने मुलींच्या संघाने जिंकले. हिंगोली जिल्ह्याच्या मुलींच्या संघाकडून खेळताना हिंगोली जिल्ह्याची कर्णधार गायत्री मुंदडा व स्वाती कोरडे यांनी उत्कृष्ट फलंदाजी करून तसेच दीक्षा लोणकर व जान्हवी रहाटे यांचा उत्कृष्ट गोलंदाजीच्या जोरावर नांदेड, रत्नागिरी, अमरावती, नागपूर, नागपूर सिटीच्या संघावर मात करून उपविजेते पद पटकावले. या सामन्यामध्ये हिंगोली जिल्ह्याची कर्णधार गायत्री मुंदडा हिने चौफेर फलंदाजी व उत्कृष्ट अशी विकेट किपिंग करून सर्व प्रेक्षकांचे लक्ष वेधले. हिंगोली संघाची गोलंदाज दीक्षा लोणकर हिने सहा सामन्यांमध्ये 14 विकेट घेऊन उत्कृष्ट गोलंदाज हा पुरस्कार मिळवला, तर हिंगोली संघाचीच कर्णधार गायत्री मुंदडाला उत्कृष्ट फलंदाजाचा पुरस्कार मिळाला. खेळवल्या जात होते, परंतु हिंगोलीचा सामना ज्या मैदानावर असेल, प्रेक्षकांचा लोढा तिकडेच येत होता. तो सामना मुलांचा असो किंवा मुलींचा, हिंगोलीचा सामना म्हटले की अफाट गर्दी. हिंगोलीच्या मुलांनी व मुलींनी नागपूरच्या मैदानावर छाप सोडली आहे. हिंगोली जिल्ह्याच्या संघाला पोघे सर व कुरेशी सर यांचे मार्गदर्शन लाभले. टेनिस बॉल क्रिकेट असोसिएशनचे हिंगोली जिल्हा जनरल सेक्रेटरी अमजद खान खान सर व एकता युवा फाउंडेशनचे आडे सर यांनी सर्व खेळाडूंचे अभिनंदन केले. हिंगोली जिल्ह्यातून सर्व खेळाडूंवर कौतुकांचा वर्षाव होतो आहे. मुलींच्या संघामध्ये कर्णधार गायत्री मुंदडा, दिव्या घनमोडे पुसेगाव, उपकर्णधार स्वाती कोरडे, पूनम खंदारे तळणी, जान्हवी रहाटे, सलोनी रहाटे खुडस, भूमिका घोंगडे, शिवकन्या घोंगडे पहेनी, दीक्षा लोणकर शिंदेफळ, अस्मिता फटांगळे सेनगाव, पायल जाधव शिरसम, स्वाती सूर्यवंशी शेवाळा बाळापूर आणि प्रशिक्षक रहीम कुरेशी, शंकर पोघे.
ग्रामीण भागातील खेळाडू खूप मेहनती आहेत. त्यांच्या कलागुणांना संधी मिळत आहेत. याला कारणीभूत पालक वर्ग आहे. पालकांनी मुलांना खेळासाठी प्रोत्साहन द्यावे. आपली मुले आपल्या जिल्ह्याचेच नाही तर देशाचेही प्रतिनिधित्व करू शकतात. त्यांना संधी द्या. मुलांना मोबाईलपासून दूर ठेवायचे असेल तर कोणताही एक मैदानी गेम खेळण्यासाठी त्यांना प्रोत्साहन द्या. स्पर्धा जिंकण्यासाठी स्पर्धा खेळण्यावर जास्त भर द्या. सतत खेळत राहिलो तर विजय नक्कीच होणार, रहीम कुरेशी, क्रिकेट परीक्षक, हिंगोली यांनी सांगितले. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी प्रदीप वाघ, आजेगावकर, सेनगाव, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.